अरे बा, मी काय सांगलं तुम्हाला ते ध्यानात आहे ना तुमच्या? ते बुढी अगो आहे बरं, ते बुढी तुम्हाला फसवून राहिली. त्या बुढीचं काय आहे म्हटलं माहित आहे का? बुढीच्या मनात फक्त तुमचं वावर वावर इकलं किंवा आयतं खाणं हेच त्या बुढीच्या मनात आहे. तुम्हाला कंगाल करून टाकीन ते बुढी वावर इकून, आणि तुम्हाला कसं भीक मागायला लावीन ती बुढी. पण कसं आताच तुमचे डोळे उघडा बापा, वावर काही इकू नका, त्या नातासाठी ठेवा. ते बुढी काही कामात नाही येईन बरं तुमच्या, ते बुढी फक्त कामापुरती आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही माझे शब्द आता.
हो ना शांता, तू म्हणून राहील ते बरोबर आहे म्हणा, आलं माझ्या लक्षात. पण मग तिच्या पोटात माझं लेकरू आहे ना, त्याचं कसं? आता तिला सातवा महिना चालू आहे, आता तिची डिलिव्हरी गिलिव्हरी तर चांगली करायला लागेल ना बुवा. त्यासाठी माझा जीव तुटते ना, नाही तर मी काय तिला हुंकतो काय? हां, मी काय तिला दबणार आहो काय? वावर फार इकणार आहोतो काय मी? पण मग आता कसं आहे, लेकरासाठी इका लागून राहिलं ना.
बुढे बा, तुम्हाला समजून नाही राहिलं, तुमच्या लक्षात नाही येऊन राहिलं ते. बुढीच्या पोटात आता तुमचं लेकरू आहे की नाही, त्याच्याच यानं तुम्हाला ते कसं वावर इकायला लावून राहिली. आपलं लेकरू आहे, आपलं लेकरू आहे, पैसे पाहिजात, डिलिव्हरी चांगल्या दवाखान्यात झाली पाहिजे असं म्हणून कसं तुम्हाला वावर इकायला लावून राहिली ते. हा उद्देश आहे त्या बुढीचा. की त्या बुढीले की नाही तुमचं काही पडेल नाही बरं बुढे बा, तुमची काही चिंता नाही त्या बुढीले. फक्त त्या बुढीले कसं ते बुढीच प्यारी आहे, हा त्या बुढीले कोणाचं काही घेणं देणं नाही.
आता मली तिचं काही घेणं देणं नाही ना शांता, पण त्या लेकराचं मला वाटतं ना, म्हणून मी ते कसं वावराचा इक्याचा निर्णय घेतला. आणि तिच्यासाठी करतो काय मी कोणती गोष्ट? अरे हेट, हा तिला तर दारी नाही उभं करत मी. पण आता कसं आहे, माझ्या लेकरू तिच्या पोटात आहे, म्हणून माया कशी दगडाखाली हात चेन दिला, बोलता येत नाही मले.
बुढे बा, तुमचं लेकरू त्या बुढीच्या पोटात आहे की नाही, त्याचाच फायदा घेऊन राहिली ना ते बुढी, त्याचाच फायदा घेऊन तुम्हाला कसं वावर इकायला लावून राहिली ते. आणि तिला माहीतच आहे, आपण ना जरासं इकडे तिकडे काही बोललं बुड्याले की बुडा वावर ऐकतेस, बुडा आपल्या म्हटलं ऐकतेस, म्हणून कसं ते काम करून घेऊन राहिले तुमच्याजवळून ते. तुम्ही की नाही बुढे बा, फक्त तुमच्या निर्णयावर ठाम राहा, म्हणा मी माया वावर विकत नाही. आणि ते डिलिव्हरीचं मग पाहिल्या जाते पुढे. सरकारी दवाखाने आहेत ना, ते कायसाठी आहेत? आपल्याचसाठी आहेत. काले प्रायव्हेट मध्ये जा आपण, काले पैसे खर्च करा सरकारी दवाखाने असून. आणि आपण काय एवढे झाले ना का घरचे की चाललो प्रायव्हेट मध्ये? आपल्यासाठी सरकारी दवाखाने करून ठेवलात बापा, पण त्याचा कोणी फायदाच घेत नाही ना.
शांता, मग तिनं जर म्हटलं बा सरकारी दवाखान्यात येत नाही मी डिलिव्हरी, मग कसं करशील? हं, कसं करशील? हा, आताच तर बापा दिले म्हटलं सरकारी दवाखान्यात तपासायला चाल बापा, सोनोग्राफी सरकारी दवाखान्यात करू. आताच तर हातपाय उपटते ते, आताच हातपाय उपटते ना.
तुम्ही ऐकूच नका ना मग त्या बुढीचं, तुम्ही ऐकून का आले राहिले? त्या बुढीला म्हणा चाल सरकी होय सरकारी दवाखान्यात, असं बोलायचं ना तुम्ही ना. नाही तर मग का तुम्ही तिच्या म्हटलं ऐकून का घरी कोण तीरथ करता काय? ते तर काही म्हणेन मग, तिच्या इच्छा तर बापाला मोठ्या मोठ्या आहेत, मग तसंच करसाल का तुम्ही?
बरोबर शांता, तू सांगितलं तसंच करतो मी आता. हा, तुझ्या शब्दाच्या बाहेर नाही जात मी.
बुडे बा, तो सातवा महिना आणि आठवा महिना तोही काही करायचा नाही आणि ते डिलिव्हरी बी सरकारी दवाखान्यात करायची. त्या बुढीच्या म्हटलं काहीच ऐकायचं नाही. तुम्हाला जसं पटीन तसं करायचं तुम्ही ना आता. त्या बुढीच्या म्हटलं अजिबात ऐकायचं नाही.
शांता, आता तर अजिबात करत नाही, बिलकुलच नाही. तू टेन्शन घेऊच नको आता. आता पाय तू डॅनी काय करते पुढे तर. बुडीचा बंदोबस्तच करतो मी आता. हा, काहीच नाही, वावर फार इकडं सारं कॅन्सल, सातवाही कॅन्सल आणि सरकारी दवाखान्यात डिलिव्हरी, प्रायव्हेट बंद, सारं बंद आता. हा.
हा बुडे बा, तुमचं बरोबर आहे, तसंच करा आता. तुमच्या मनाला पटीन तसं करा आता, त्या बुढीच्या म्हटलं नका ऐकू.
बरं चाल मग शांता, येतो मग मी हं.
हा हा, या या बुडे बा.
Shivlal आता कसं करतर बा, आपण पुरं गेला का घाटा पेंडा राहणार तर बा. हा, आता जर बुडं पलटी झालं तर मग कसं?
हा कमला बुडीन सारा गेम हुकला ना रे. थोडासा लोटांगण घेतलं असतं ना, जमलं असतं. पोट दुखते ढमुक दुखते नाटक करायला पाहिजे होतं ना तिनं बुडीनं. त्या बुडीनं तो बुडा शांतीच्या घरी जाऊच नव्हता द्यावा लागत, ते वावर आपल्यालाच भेटलं असतं. आता काय होते काय माहित गड्या.
बुढी प्रत्येक वेळेस आपली चवच गमवत राहते ना रे. हे डोक्यानं कामच घेत नाही, वचवचच भलती करते. हा, म्हणून आपले कामं नाही होत. आता एकर भर वावर भेटलो असतं, ती तिची मजा झाली असती ना आपली झाली असती. सागे मायगार तुमचा, म्हणजे डॅनी बुड्याचा वावर तुम्ही घेता आहे की तुम कसं घेऊ देईन रे? हा मला तुमची व्हिडिओ शूटिंग काढून दाखवतो साऱ्या गावात. हा हा हा, फसवता का रे तुम्ही लोक? बुढी भावना आहे, बुढी याच्याच पार्टीची आहे की. थांबा थांबा, साऱ्यालेच फसवतो ना आता. मले काल्या म्हणतात ना मग तुमची शूटिंग काढल्याशिवाय राहत नाही मी आता. काढतोच तुमची शूटिंग आणि दाखवून देतो गावात आता. पहिले त्या बुड्याला पहिले दाखवतो, पा तुमच्या विरोधात काय षडयंत्र आहे तर. काय म्हणतात ऐक बाबा.
नाही, आता काही ना काही बुडीला प्लॅन करायला लावा लागेल रे बा आपल्याला, तर तो मेळ येणार, नाही तर मग मेळ नाही येणार. बुडीला सांगा लागेल काय ना काही धतिंग कर बा तू, हातपाय उपट आता बुड्या पुढे. कसं बुडीच्या शब्दा बाहेर नाही जात बुडा, पुरा काबीज करायला बुडीनं.
ए बुडीनं तर बुडा पुरा काबीज करेला, पण त्या शांतीनं आता बोट घातलं असेल तर त्या शांतीच्या म्हटलं लय ऐकते ना तो बुडा, डॅनी बुडा. हा, आता ऐकते की नाही ऐकत त्या बुडीच्या म्हटलं, नाही तर बुडीनं तर पुरा खिशात घालेला आहे त्याले. हा, बुडीच्या पुढे नाही जात तो. हा थांबा ना रे, तुमचं प्लॅनिंग सक्सेसच नाही होऊ देत ना रे मी. थांबा तुम्ही, तुमची व्हिडिओ शूटिंग साऱ्या गावातच पब्लिश करतो आता, थांबा.
लेका बाबा इकून तिकून साऱ्याकडून लेका पैसा जमा करून आणला बा, स्वस्तात मस्त वावर भेटीन म्हटलं, ह्याच्यात एक घोळ झाला गड्या. काय हे बुडीनं जरासं लक्ष नाही दिलं, नाही तर वावर आपलंच झालं असतं गड्या.
टेन्शन घेऊ नको Shivlal, वावर आपल्याला भेटेल, टेन्शन नको घेऊ तू. रातोरात साऱ्याच्या बुड्याला उचलून नेऊ आणि तिकडे खरेदी करून देऊ. नाही तर रात्री आता आपण कागद आणला, कागदा रात्रीच अंगठी घेऊन टाकू. हा, आणि बुड्याचा गेम तमाम. हा, असंच करू नाही तर मग.
बड्या बुढीला असंच सांगा लागते आता. रातोरात कसं यायचे अंगठे घेऊन रात्री हा बुडा झपला की, नाहीतर मग कसा हा, जरा एक दादागिरी कर बुड्या. बुढीला सांगायला लागेल, कमला बुढीले असाच प्लॅन करायला लागेल आता. त्या हिशोबाने नाही मिळणार आपल्याला. एक तर एकर भर वावर तर पाहिजेच आणि बुढीले पैसा पाहिजे.
हो हो, असाच गेम करू आपण. हो Shivlal बबन, बोल बोल माऊली, काय म्हणते? अरे हो, तुम्ही वावर घेऊन राहिले त्या बुड्याचं.
बडा माऊली, आम्हीच घेऊन राहिलो, खरेदी खते आणला आम्ही तयार करून.
अरे बापा, साऱ्या गावाला बम झाली, Shivlal आणि बबन वावर घेऊन राहिला म्हणून बुड्याचं. बच्चा बच्चाला माहीत पडलं गावात. तर तुम्ही कसं जराशी सांभाळून राहा बरं. हा, खरं बाहेर येऊ नका देऊ. मी कसं तुमचा माणूस सांगून सांगून राहिलो मी तुम्हाला. <laughs> पण त्यात काय नवीन आहे, ते तर आम्हाला माहीत आहे, साऱ्या गावाला माहीत पडलं म्हणून Shivlal बबन वावर घेऊन राहिले. ए, मला सांगितले नाही तुम्ही ना असं असं आहे म्हणून. हा, माय जरासा घिसा देखो, माय 2 एकरात थोडी चक्कर झालं असतं ना बा. हो, कधी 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 माय विचार करत जा तुम्ही, स्वतःचा विचार करता बा. मी ना काही दोन पैसे दिले असते ना त्याच्यात, स्वस्तात मस्त घेतलं असेल तुम्ही ना ते बुड्याचं. त्या हेंबळ्याला काय समजते नाही तरी डॅनेले. तुम्ही तर फुकट घेऊ शकता बा, बुडीच ताब्यात आहे तुमच्या कमला बुडीचं. काही ऐकते तुमच्या म्हटलं ते बुडीचं.
बोलू नको न, भीतीले कान असतात ना, ऐकीन न कोणी. हा, थांब ना आता धीरे धीरे. आता आमचं सरकं करू दे पहिले, मग तू हे करू. हा, आमच्याच तर घाटीत काटा अटकेला मासवीचा. आता काय सांगतो तू? हा, ते बुडं जर पलटलं ना तर एकर काय, हे सारा खर्च मर्च जाईन आमचा. जीव धोक्यान चिडू खोप्यात आहे आता सध्या.
<laughs> काय ऐकीन म्हणून राहिला शिवला, पण गावाला माहीत आहे. हा, आणि ते बुडा आता पाहिजे सांभाळून जरासं. ह, ते बाई गेला बुडा आता जरासं शांती आहे, घरी गेलं ते. खबरे आलाय का माऊली? थांबा रे, याची शूटिंग. हा, सारे तिघे इथे तुमचा बँड बाजा वाजायला लावतो, थांबा तुम्ही. ते माहीत पडलं आम्हाला, बुडा कुकडे गेला म्हणून सारं माहीत पडलं. आता कसं तुम्ही उजेडात येऊ नका बरं, अंधारात राहा. हा, नाही तर मग कसं दिवसा ढवळ्या कामं करसान, कोणशी करू नका, रात्री करा कुठले काम. सांगून राहिलो मी तुम्हाला, तुमचं पत्यार बंद गाव आहे, तुमचं बंद गाव विरोधात जायला आता. झालं माऊली, तुम्ही सांगितलं आम्हाला. आता नाही, आता आम्ही डायरेक्ट घरी जातो. आता बघ रात्री 10 वाजता पुढेच कार्यक्रम जो काही करायचा आहे तो आता बुडीले भेटणं गिटणं काय असेल नशीन ते. जावा तुम्ही पटकन येटून. कसं अजून कोणा पाहिलं गावातल्यानं की बा आले Shivlal आणि बबन आले गावात, काय आणलं काय माहिती आहे थैली असं होईन ते. तुम्ही जा घरी आता मुकाट्यानं. आणि काय तर बुडीशी चुपचाप बोल जा मग काय.
हो रे बा, जातो माऊली. बस असं लक्ष दे गावात काय होते काय नाही, चर्चा सांगजो, फोन करजो बाबा. हा, आम्हाला माहीत पडलं पाहिजे बरं. आता आम्ही काय घराबाहेर निघत नाही.
बरं जा तुम्ही, मी पाहतो काय त्या गावात. हा, जा तुम्ही.
ना तुम्ही जा, तुमची शाळा झाली ना रे आता. विठ्ठल नामाची थांबा ना, डपळत नाही पेटलं का आता मग म्हण झाले का हाय मग काय काल्याने मग गरीब लोकांना फसवता का? त्या बुड्याला फसून राहिले का? साधा शंभर बुडा आहे ना. थांबा रे तुम्ही.
बाबा बन चाल पटकन बा.
हो हो, चाल बापा Shivlal चाल. काय जे हो चुपके चुपके वावर घेता काय रे मा लपून? मा हिस्सा नाही टाकला ना त्याच्यात. थांबा ना, मग तुम्हाला नाही घेऊ देणार ना मी. मी मग माऊली आहो ना. हा, तुम्ही नका खाऊन मी नाही खात. थांबा तुम्ही, तुमचा गेमच बसवता आता. चलो भागो यासे.
माऊली तर मागून असंही बोलून गेला गड्या. हा, मला वावर नाही घेत तर तुम्हाला घेऊन येते. याचं काही समजून नाही राहिलं, थोड्यात मला दिसते मला. हा, पण जाऊ दे, आपल्याला काही नाही करायला लागत. चला चला, पळ ऑटो ना.
बुडे बा, मी ना सांगलं ते लक्षात आहे ना तुमच्या? हा, तसंच अंमल झालं पाहिजे बरं. हा, इकडे तिकडे नाही गेले पाहिजे तुम्ही आता त्याच्या, नाही तर मग कसं अटून गेल्यावर बुडी लाईन तुम्हाला फूस आणि तुम्ही बी मग काय होले होन जेले जे बुडीच्या याच्यात मी ना सांगलं त्याच्यावर फिरीन पाणी, मग तसं नाही झालं पाहिजे.
नाही नाही शांतापुरी, जबान दिली म्या तुले, मी डॅनी आहो ना, जबानले फिरत नाही की मी, तुलेच माहित आहे कसं आहो तर. मग तुम्ही कोणालाच ऐकत नाही ना. हा शांता, तुनं सांगितलं ते 100% बरोबर आहे, त्या शब्दावर मी ठाम आहो. आणि आता बुड्डी फुडीचं नाटक बंद, अजिबात नाही तिचं ऐकत मी आता.
तेच म्हटलं बा, नाही तर मग कसं घरी गेल्यावर फिरसान, मग त्या बुडीच्या जिकून हसान, तसं नाही झालं पाहिजे. आणि बुडीनं काही मतलबी तर बुडीला कसं तुमच्या भाषेत समजा आता.
आता तू आता काहीच काळजी नको करू, पाय तू आता कसं आहे तो पुढे. हा दणका माय आता डॅनी तिला सोपीच वाटून राहिला. मी कसं आता प्रेमाप्रेमानं घेतलं लोक, पण ते डोक्यावरच जाऊन हागून राहिली मायानी काय. हा हुबाशीच करून राहिली. हे पाय रे, हा डॅन्या येऊनही टपेलार गड्या तुझा. हाव ना बा, आपण आलतो बा शांताले सांगायले की बा या डॅनीला समजून सांग, पण हा तर आपल्या अगोदर हजर झाला आटी. बरं झालं ना, हा आहे ना अटीचा. आता शांताला सांगू ना याचे कारनामे. हो शांता.
हा बोला बोला बुडे बा.
या डॅनी बैलाले समजून सांग बा जराशी, हे माणुसकीत जरासं काही. हा जास्त आगाऊपणा करून राहिला हा, नाताले सोडून त्या डोंगरीसाठी वावर विकून राहिला हा. त्या नाताले भूमिहीन करते का? त्याचं लग्न नाही होणार न, याला काही जराशी लाज वाटते डॅनीले? हा लेकरू आलंही नाही तर त्यासाठी वावर विकून राहिला बिन लाजा वानाचा. बुडी म्हणी तसंच करून राहिला हा. हा आमच्या मधलं तर जरासं ऐकत नाही बा. शांता, तू याचे कान उघड बा, धर याचे दोन्ही कान पकडायचे. हा निको नालायकपणा करून राहिला हा, पिकला ना खालपासून वर लोक, पण तू अजून सुधारला नाही हा. उघडे हो उघडे हो, बोल नका नाही एवढं, फायरिंग येता बरोबर. हा काही ऐकत जा ना तुम्ही जरासं, ऐकत जा ना. नालायक कोण गिलायक कोण बापा, माई शान अन गिन काढून राहिले, बैलन गेले म्हणून राहिले मले. कोणता बैलपणा गेला रे म्या?
अ बुडे बा, तुम्ही त्या बुड्याले काही बोलू नका, ते बुडं बरोबर करून राहिलं, त्या बुड्याच्या मनानं करू द्या, तुम्ही काही एवढं टेन्शन घेऊ नका बरं, लोड नका घेऊ तुम्ही.
हे पाय रे, हे शांता इथे कोणच सामील झाली. हा काय काय शांता बंद फुकल्यावर लक्ष देशील काय याच्यावर? हा फुकून राहिला ना वावर एकर भर सस्तात मस्त दिन न देई त्या डोंगरीसाठी. हा बोगस आहे ना ते बाई, बोगस आहे ना ते कमली, सुधी नाही ना, म्हणून आमचा जीव तुटून राहिला बापा. चांगला सत्कर्मी आले, वावर इकलं असतं तर आम्ही म्हटलंही नसतं त्याले. त्या डॅन्याले कोणी समजून नाही सांगत ना रे, कोणीच नाही समजून सांगू शकत त्याले. हा नालायक आहे ना हा.
बुडेबा, तुम्ही बी काही एवढं टेन्शन नका घेऊ ना. तुम्हाला असं वाटते की त्याने बुडेबाचं वावर नाही गेलं पाहिजे, तसंच मलाही वाटते ना की त्याचं वावर गेलं नाही पाहिजे. तसं मी ना सांगलं समजून त्या बुड्याले, बुडा हा म्हणून राहिलं, इकत नाही म्हणते वा.
ऐकलं रे आता, ऐकलं रे. अरे पहिले ऐकत जा ना, काय आहे काय नाही इथं, समोरचा माणूस काय बोलून राहिला काय नाही, येता बरोबर फायरिंग सुरू, दडो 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 दडो. हा AK-47 सारखेच गोळ्या मारणं लावल्या तुम्ही ना.
आता आम्हाला वाटलं बाबा तू नालायक आहेस, नालायकपणा करायला झाला अशी नोटीसा. हा म्हणाले अशी शांता, तू मावार घेता इकवत, तू हे काही सांगता येत नाही. त्या डोक्यात एक तर ते कमली कमली फिरून राहिली, तो सातवा महिना तिचा.
अहो बुडे बा, काहीच होत नाही आता. मी समजून सांगलं त्या बुड्याले, ते बुड्या तसंच करते आता. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
गडो माय डोळे उघडले ना आता. आता शांतानं सांगितलं तसं तसंच करतो आता. फक्त मला बोलू नका बाबा तुम्ही. हा, मग कसं तुम्ही जास्त बोलून राहिले मग मा पारा गरम होऊन राहिला इकडे मग. वावर नाही इकत ना तू, वावर नको इकू फक्त. हा, आपलं एवढंच म्हणणं आहे. हा, आता लागलास तू आम्हाला बोल काय बोलायचं आहे तर. मी काही बाबा कोणाला बोलतही नाही, काहीच नाही. हा शांता, मी येतो बरं. मग जा तुम्ही घरी, काय आहे तर पाहतो ते बुढी काय करून राहिली तर.
हा हा बुडे बा, जा तुम्ही, मी आलीच तुमच्या मागून.
हो हो शांता, ये मग. का तुझे तरी यानं ऐकलो नाही तर आमच्या म्हटलं जरासं ना ऐक्या त्या मला उड्याच मारे हा डॅनी.
अ बापा, बुड्यानं ऐकलं. बुडा तर पहिले नाही नाहीच करे बापा, पण बुड्याच्या डोक्यात बापा घुसून गेलं, हे अशानं असं होते, तशानं तसं होते, म्हणून बुडा कसा मानला तरी बापा. बुडा म्हणते आता वावर काही ऐकत नाही. शांता, तेव्हा म्हटलं ऐकतो.
बरं झालं बापा, देव पावला. हा शांता, देव पावला. चाल चाल शांता, मग येतो मग आम्ही.
हा हा, या या, मी बी येतो ना तिकडेच आता, मला बुड्याच्या घरी जाणं आहे ना.
चाल चाल मग शांता, जाऊ आपण तिकडे.
गड आता आपण काही वाचू शकत नाही बा त्या बुड्याचा वावर. आपले हात टेकले रे भाऊ. एक तर बुडा खरं बोलायला तयार नाही, तो शिवल्यान तो बबनेस खरं सांगायला तयार नाही. करसान तर काय करसान आता सांगा तुम्ही. शांताराम भाऊ, तुम्ही ना असं म्हटलं चालेल का राजा? हा, तुम्ही राजा मास्टर माइंड माणसं आहे राजा, तुमचा दिमाग लय तेज चालते ना बा, काय ना काही डोक्यातून आयडिया काढा ना.
बरं शांताराम भाऊ, तुम्ही ना हार मानली राजा? हा तुम्ही ना, अरे काय राजा माणसं आहे बा तुम्ही, तुमच्यावर तर भरोसा आहे आमचा, पण तुम्ही असं म्हणून राहिले आता आपल्या ज्यांना नाही जमत बा. हा नाही नाही, काय ना काही कुरापुती आयडिया काढा डोक्यातून, काय ना काय काढा.
अरे नाही मानली मी ना, एक पत्त टाकेल आहे, पण आता ते सरकं पडलं तर ठीक, नाही तर मग उलट जर झालं तर मग काही मेळ येणार नाही आपला. हा, तुला सांगतो मी. हा, तर हे बुडं खरं नाही बोलून राहिलं, खोटं बोलून राहिलं. त्या बुडीच्या पुरा आहारी जायला आहे बुडं. बुडी म्हणीन तसं करून राहिलं बुडं. नाही तर मला कोणती गोष्ट सांगितल्याशिवाय काय ना बुडं. हा, खाल्लं काय, पिल्लं काय, झोपला काय, काय केलं काय नाही, रातचं दिवसाचं सारं सांगे मला बुडा, मागचं पुढचं. पण आता कबलून नाही राहिला बुडा, सांगून नाही राहिला, तर बुडीले भिवून राहिला ना बुडा. <laughs> रातचं काय सांगे हो बुडा तुम्हाला? का शांताराम भाऊ, रातचं काय सांगे बुडा? ते नको विचारू तुले, नुसतं शिल्लकपणाच पाहिजे. हा, रातचं पाहिजे ते, रातचं लोक काय आहे रातचं रे? हा, एंबाळ म्हणा विचारून राहिला मोठा <laughs> काय माणूस आज रे.
शांताराम भाऊ, हे दुसरं पत्तं कोणचं आहे तुमचं? हा, सरकं पडलं की उलटं पडलं तुम्ही सांगून राहिले काय म्हणजे? हा, असं कोणती हिल्डिंग लावायला बा तुम्ही ना?
नाही, मी ना एक कुरापती काम करेल बस. आता ते जर झालं मा सक्सेस तर मग गेम पलटला आपला. हा, आपण म्हणू तेच होईल. पण जर ते पत्त उलट पडलं की मग काही खरं नाही आपल्याला. कसं घरी जाऊन झोपणं आहे मग.
शांताराम भाऊ, शांताराम भाऊ.
बोल ना माऊली, बोल ना.
तिकडे चला ना, अर्जंट आहे तुमच्यासोबत. चला तिकडे चला, तिकडे बोलू आपण.
बापा रे, माऊलीचं काय अर्जंट आहे बापा शांताराम भाऊ सोबत का? आज बरी शिवल्याची न बबण्याची संगत सोडली रे ना. अरे हं भान्य.
काय झालं गड्या, काय आहे तुझं? हा, मी तर म्हणतो शांताराम होता तर पिल्लू नाही रे बा हे. हा, सारखं पत्त उलट पत्त, तसं तर काही नाही. बे माऊली, तू काय भिवून राहिला? हे आपलेच माणसं आहेत, हे काय दुसरे आहेत का? सांग सांग, अटी सांग, काही वांदा नाही. सांग काय म्हणत होता.
नाही ना शांताराम भाऊ, कोणा तोंडाला हात नाही लावला जात ना राजा. सारे आपलेच वाटतात आपल्याला, पण कसं वक्तार कसं धोका देतात ना, म्हणून. हा, म्हणून बाबा कसं जीव भीते ना. हा, कसं लोक माजून करतात ना आपले न तुपले, असं काही विषय नाही. तुम्ही चला तिकडे, तिकडेच बोलतो मी काय बोलायचं आहे तर. अटी नाही सांगत बा, माझी जीव भीते हो बा. हा.
बे तू काय टेन्शन घेऊन राहिला बे? मी म्हणून राहिलो ना, हे आपले माणसं, पाटील आहे आपले माणसं, भानी आपलाच माणूस आहे. तू काय, तू नको टेन्शन घेऊ.
राजा शांताराम भाऊ, माझ्या हातभर फाटते ना राजा. पहिलेच तर राजा खांडू खराब्यासाठी सोबत पंगा घेऊन राहिलो. हा, आणि तुम्ही राजा याच्या जगात सांग म्हणता बा, कसं आपलं चुपकी चुपकी चालू द्यावा, कसं उजागर ना करू ना, मला फालतू घेणं देणं. हा, मा बांब फुटीन ना, मा बांब फुटला तर कसं मग मागून बांबू लावतील ना ते मला दोघे जण.
तर हेच आहे भाण्या दुसरं पत्तं, हेच आहे शांताराम भाऊचं. पडलं वाटते सरकर लेका पत्तं.
अरे बा, हाच गडी आहे रे बा, यानं यानं चौकशी केली. शांताराम भाऊ, Mauli bhau म्हणून राहिले तर जा बा तुम्ही जा. आमच्या देखत नाही सांगत ते तर तिकडे ऐका बा तुम्ही काय ऐकायचं आहे तर. जा बापा.
बरं बा माऊली, चाल बा चाल. हो हो, चला चला शांताराम भाऊ, तिकडे चला.
ले का माऊली, त्याच्या देखत सांगितलं असतं काय झालं असतं बे? आपलेच माणसं होते ना ते.
नाही ना शांताराम भाऊ, तुम्ही ऐकत जा ना हो. माझं होते ना राजा. एक तर कसं मी त्याच्या पार्टीचा माणूस आहो ना. हा, आणि एखादा जर पचकला यातला तर मग त्याच्याच होतं, मग मला झोडतील ना ते दोघं जण. हा, तुम्हाला माहित नाही कसे आहेत ते, खांडू खराब आहेत तर.
बरोबर, चाल चाल. <laughs> माऊलीला वाटतं आपल्याला समजलंच नाही. अरे पुरं समजलं आम्हाला काय आहे तर. शांताराम म्हणून पहिले सांगायला आपल्याला कोणतं पत्ता आहे म्हणून येतं. हा, खबरीलाल बरोबर ठेवला गड्या, त्याच्याच याच्यातला त्याचाच दोस्त ठेवला. शांताराम भाऊ कलाकार माणूस आहे पण.
शांताराम भाऊ डोक्याचा पुरेपूर वापर करते भाऊ आणि बरोबर गेम फिट करते माणसाचा.
हो हो राजा, बरोबर गेम फिट करते. चला आपण तिकडे पाहू ना बुड्याचं काय चालू आहे तर.
हो, चाल चाल.
का हा कदलोक बसते होता ते शांतीच्या घरी? किती रस घेऊन राहिला याचा, किती गप्पा चालू आहेत याच्या. अजून याचा घरी याचा पत्ता नाही. किती चिटकते हो ह्या शांतीले. अजून याले बुडीची काळजी नाही की बुडी एकटी घरी आहे की काही आहे, काहीच टेन्शन नाही ना या डंगऱ्याले. आणि चालला शांतीचा फोन आला तर चालला.
माहित काय जी त्या डंगराला काहीच नाही ना, समजायला पाहिजेत ना त्या बुड्याले की आपली बाई पोटोशी आहे म्हणून काही घरी कमी जास्त होईन की काही, काहीच टेन्शन नाही ना. चालला कोणाचे फोन आले की चालला, उठला की सुटला. आता येऊ तर दे त्या डंगऱ्याले, सांगतो ना मग काय आहे तर. मले एकटीला सोडून जाते तो मले. चालला एक त्याच्या घरोदारी फिरायले. थांब रे तू आता. मला माहित आहे ना तो घरी आला की नाही त्याच्या तोंडातून आता एकच निघीन, आता मी वावर इकत नाही उठे, मी वावर इकत नाही. तू वावर तर इकू नको रे, मग सांगतो ना तुले, तुले इकून खाईन मी. मी बी का कमी आहे का मग? आला माय, आला न डंगरा दिसून राहिला.
बापा रे, रंभा तर अटीच उभी आहे रे बापा, रस्त्यात उभी आहे.
किती रस गायला बापा त्या शांतीच्या घरी, तुमच्या पोरीच्या घरी? एक टीप गायला की दोन टीप बापा? इकडे काही कोणाची चिंताच नाही, त्या शांतीची चिंता आहे फक्त तुम्हाला, आहे की नाही?
तू अशी शिल्लक चालत नको जात जाऊ. हा, ते माई पोरगी आहे, काही काही बोलत नको तू. रस गयला आणि गेला, हे का भाषा आहे का तुझी? शिल्लक बोलून राहिली का जास्त? हा, आगाऊपणा करशील तर पाहिजे तू मग. हाय डॅनी आहे मग, ऐकत नाही कोणाचं. हा.
बापा रे, येता बरोबर फायरिंग मावर, ते बी मावर, कमलीवर. त्या शांतीनं शिकवलं वाटते, शांतीनं शिकवलं शिन्न त्या बुडीले असं घुरगायचं म्हणून, त्या बुडीले असं तसं करायचं म्हणून. मला काय समजत नाही, मला सगळी शाळा समजते ना तुमची. तुम्ही कायसाठी तटी गेलते, काय घातलं शांतीने तुमच्या डोक्यात, तर मला सगळं समजून राहिलं ना.
आता काही मी शंभळा, मला कोणी सांगेन आणि मी समजीन. हा, आता मी हाताने शंभूळ नाही पुसत. हा, दादा डोकसं झालं जाय तुय. हा, मी काही गरम नसतो झालं, पण तू अगं बोलतो ना, रस गैला रस गैला, हे का भाषा आहे का तुई? हा.
नाही, भाषा हेच आहे, मला हेच भाषा येते, मला दुसरी भाषा नाही येत.
पहिले भाषा सुधरो आणि मग माझ्याशी बोलत जाय आता. हा, नाही तर मी तुझ्याशी बोलायला रिकामा नाही याव, सांगून राहिलो मी तुले.
मी काय म्हणून राहिली, ते Shivlal ना वावराचे कागद तयार केले, तर तुम्हाला कसं सही द्यायला जावं लागेल आता. कधी जाता मग?
फागद तयार करू की फागद तयार करू, मी वावर इकत नाही अजिबात बी. मला सांगू नको, मारकसो खाऊ नको. हा, सांगून राहिलो मी तुले. हा, अजिबात वावर एकन फिकना विषय बनतो. हा.
काय वावर इकत नाही? कसे काय इकत नाही? माझा सातवा महिना राहिला, माझी डिलिव्हरी प्रायव्हेट मध्ये करणार, पैसे कुठून येतील वावर इकल्याशिवाय? वावर तर इकणच आहे.
नाही इकत म्हणजे नाही इकत वावर. हा, काय दगडावरची पांढरी रेष आहे, आपल्याला ते सांगू नको. शांतपणा तुया, हा, तुया शांतपणा तुया तो ठेव. मित्रांनो, मी ना वावर इकणं केलं कॅन्सल. आता उर्वरित भागा तुम्ही आता उद्या पहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बरं, आणि कमेंटसुद्धा करा, व्हिडिओ कसा वाटला ते सांगा.